की कर्म आपल्याकडून घडलं की त्या कर्माचं आम्हाला समर्पण करता आलं पाहिजे. आपण म्हणतो ना, त्वदीय वस्तू गोविंद तुभ्यमेव समर्पये. देवा तुमची वस्तू आहे, तुमची तुम्हाला घ्या. जे आपलं नसतं त्याच्याबद्दलची आसक्ती आमच्या जीवनामध्ये अहंकार आणि दुःख दोन्ही निर्माण करत असते. आमचं काय आहे या जगामध्ये, काय आमचं आहे? आपण परवा त्या दानाच्या संबंधामध्ये बोलताना बोलून आलो की या जगतामध्ये कोणतीही वस्तू त्या वस्तू करता बनवलेली नाही, ती इतरांकरता बनवलेली. आपण उदाहरणं दिली आहेत. पलंग निर्माण झाला, हा पलंग पलंगाकरता नाही, पलंगापेक्षा भिन्न असणाऱ्या व्यक्तीला झोपण्याकरता आहे. खुर्ची बनवली ती खुर्ची करता नाही, खुर्चीपेक्षा भिन्न असणाऱ्या व्यक्तीला त्याच्यावर बसण्याकरता आहे. आपण धान्य पेरतो, ते धान्य जेव्हा येतं जमिनीमधून पिकतं, त्यावेळेला ते पीक जेव्हा आमच्या हातात येतं तेव्हा ते पीक पिकाकरता नाहीये, पिकापेक्षा भिन्न असणाऱ्या आपल्या उदरभरणाकरता आहे. जगात कोणती वस्तू अशी आहे की जी आपल्या करताय? माणूस म्हणतो आमची गाय इतकं दूध देते, एवढे दूध, अरे ते तुझ्याकरता देत नाही, ती वासराकरता देते. मी साधं सांगतो आपल्याला, गंमत कशी आहे बघा, आपल्या रोजच्या व्यवहारातलं सांगतो मी आपल्याला. आपण देवाची पूजा करतो, त्या देवाच्या पूजेकरता दूध लागतं, पाणी लागतं, फुलं लागतात, उदबत्ती लागते, दिवा लागतो, नैवेद्य लागतो, हे सगळं लागतं की नाही? लागतं. आता मला सांगा, त्या देवाच्या पूजेकरता आपण फुलं आणतो, कुठून आणतो? कुठून आणतो? सकाळी फिरायला जाणाऱ्यांना विचारतो, कुठून आणतो? <laughs> आता असं असूनही ती पूजा म्हणायचीच का हो? झाडाची तोडून आणतो. फुलं आपली आहेत का? सत्ता आपली आहे का? झाडाची ती फुलं आणतो. दुधाचा अभिषेक करतो, दूध आपण निर्माण करतो का? गाईचं दूध आहे, कुणा करता? वासरा करता. वस्त्र आपण देवाला समर्पण करतो, ते वस्त्र कशापासून? कापसापासून किंवा धातू त्या धाग्यापासून, जे काही असेल ते, आपली सत्ता त्याच्यावर काही नाही. नैवेद्य आपण तयार करतो, ते जे अन्न भात वगैरे होतो तो काय आपण कुठून तरी उगवतो का? नाही, जमीन आपल्याला देते. आणि तरी मी पूजा केली.
तरी पूजा मात्र मी केली, याच्यातलं माझं काहीच नाहीये पण पूजा मात्र मी केली. कसं होईल सांगा? कोणत्या नियमात हे बसवणार आहात तुम्ही? कोणत्या नियमात बसतं? काय आमचं आहे म्हणून आम्ही देवाला समर्पण करतोय? अरे ते त्याचंच आहे, ते त्यालाच द्यायचंय, एवढंच आहे. आहे ते सगळं त्याचंच आहे. म्हणून त्वदीय वस्तू गोविंद तुभ्यमेव, आम्ही त्याच्याबद्दलची जी आसक्ती धरतो ना, ती आसक्ती आमच्या दुःखाला कारण होते. माझं आहे, माझं नसताना माझं वाटणं बंधन आहे. तुझं आहे तुला. हा देह आम्हाला मिळाला, कुणी दिला? देवे दिला देह भजना गोमटा. देवानी देह दिला, मग तो देह कुणाला द्यायचा? देवालाच द्यायचा ना, देवालाच द्यायचा. मग देवानी दिलेला देह, तो देह घेऊन त्या देहाबद्दलचा मीपणा मी धारण करायचा आणि त्या देहाच्या माध्यमातून मिळणाऱ्या वस्तूला माझं म्हणत बसायचं, हे कोणत्या तत्वात बसतं? तुझं आहे तुला. तुकाराम महाराजांनी एक शब्द फार चांगला वापरला, पिंड हा उसना आणिला पाचाचा. उसना, पिंड म्हणजे देह, उसना. आता मला कोणी सांगा, उसनं आणलेल्या वस्तूवर सत्ता दाखवता येते का? उसनं आणलंय त्याच्यावर आपला अधिकार दाखवता येतो का? नाही दाखवता येत. का? कारण आपल्याला हे माहिती आहे की जे आपण उसनं आणलेलं आहे ते आज ना उद्या आपल्याला परत करायचं आहे, ते आपलं नाही. उसनं आणलेले आता आणलं जातं, उसनं कोणी मागतं, संबंध असतात, वाटीभर डाळ उसने द्या, वाटीभर साखर उसने द्या, उसनं घेऊन जातात, बायका घेऊन जातात, पूर्वी पैसे उसने घेऊन जातात. पण बहुतेकांना उसनं नेणं म्हणजे जवळजवळ न देणं असाच अर्थ अभिप्रेत असतो. वाटीभर साखर नेली तिकडच, कधी ना कधीतरी आपल्याला ती परत द्यावी लागणार आहे. आपण जर लगेच नाही दिली ना तर मग दुपटीनं द्यावी लागते, तिपटीनं द्या, पुढच्या जन्मात मग घात होतो. त्या वेळचं त्या वेळेला देऊन टाकणं हे केव्हाही चांगलं. एका जोडप्याचं 25 वर्षाचं पोरगं गेलं, तरुण, पण नवरा बायको दोघंही समंजस, दोघंही समंजस. मुलगा गेला, त्याचं प्रेत घरी आलं, नवरा कामावरून यायचा होता, बायको समंजस, तिला वाटलं आता हे असं आहे, तो आला, सकाळी गेलेत, जर जेवण नाही झालं तर त्यांना त्रास होईल, म्हणून तिने काय केलं, ते प्रेत आतल्या खोलीत झाकून ठेवलं मुलाचं.
नवरा कामावरून आला, काही नाही, जेवायला वाट, जेवण वगैरे झालं. जेवण चालू असताना त्या बायकोनी नवऱ्याला सांगितलं, आज एक गंमत झाली आपल्याकडे गल्लीमध्ये. काय झालं? तिने सांगितलं, काही नाही, एका बाईने दुसऱ्या बाईकडून एक वाटीभर साखर उसनी नेली, 10-12 दिवसापूर्वी नेली. नेली म्हणल्यानंतर जिच्याकडून नेली होती ती 10-12 दिवसानंतर गेली आणि ती म्हणायला लागली, माझ्याकडून वाटीभर साखर तुम्ही उसनी नेलीत, तेवढी माझी मला परत करा, आज मला गरज आहे, हक्काचं म्हणून मागायला गेली. तर जिने ती साखर उसने नेली होती ती तिच्या अंगावर गेली. असं कुठं असतं काय, उसने नेली म्हणजे काय, आता ते परत द्यायचं असतं काय, हे माझंच आहे, कशावरून तुझी उसने नेली, काय म्हणून तू माझ्याकडची साखर घेऊन जाणार. भांडण सुरू झालं आणि इतकं भांडण विकोपाला गेलं, मारामारीपर्यंत गेलं. एवढे विचित्र बायका आहेत असं त्या बाईनी सांगितलं. नवऱ्याने ते ऐकलं. नवरा म्हणाला, अगं खरंच आहे, काय एवढं उसणं आणलंय म्हणजे कधी ना कधीतरी परत करायचं, एवढं भान नको का तिला? भांडायचं काय त्याच्यामध्ये, रडायचं काय ना आरडाओरडा करायचं काय कारण आहे? नवऱ्याचं हे वचन ऐकल्यानंतर त्या बायकोने सांगितलं, अहो असंच झालंय, देवानी 25 वर्षापूर्वी एक मुलगा आपल्याला उसना दिला होता, आज देवानी त्याचा उसना दिलेला तो मुलगा आज परत नेलाय, आता रडायचं काही काम आहे का? नवरा म्हणाला, तुझ्यासारखी बायको मिळाली म्हणून मला देव भेटण्याची शक्यता आहे. आम्हाला जे जे मिळालं ते उसणं आहे, ते परत करायचंच आहे आम्हाला. आणि जर परत करायचंच असेल तर त्याच्याबद्दलची अहंता बाळगून, त्याच्याबद्दलचा मोह बाळगून आम्हाला मिळवायचंय काय, हे भान आपल्या अंतःकरणामध्ये कायमस्वरूपी जिवंत राहणं हा कर्मबंधनाचा सगळ्यात चांगला उपाय आहे. कर्मबंधनातून सुटण्याचा सगळ्यात चांगला उपाय. आम्ही केलेलं कर्म भगवंताला समर्पित करावं. कृष्णार्पण म्हणायची एक सवय असते, ती लावून घेतली पाहिजे.